घरफोडी करून परराज्यात धूमस्टाईलने पळून जाणाऱ्या तीन अट्टल चोरट्यांना पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट 3च्या पोलिसांनी 24 तासाच्या आत चाकणजवळील वाकी, तालुका खेड येथून अटक केली आहे. पोलिसांनी चार गुन्हे उघडकीस आणून आरोपींकडून सुमारे 25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मौसिन शौकत अली शेख, वयवर्ष 32, राहणार लोहियानगर, सत्यकम स्कूलजवळ, एम ब्लॉक, मेरठ, उत्तर प्रदेश. उदयवीर मलखान सिंग सहासी, वयवर्षे 36, राहणार गल्ली नंबर 3, प्रतापनगर, जयभीमनगर, मेरठ, उत्तर प्रदेश व विनय कुमार गंगासरण, वयवर्षे 34, राहणार ग्राम बिजोली, ठाणा खरखोदा, मेरठ, उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून दिघी, चाकण, सांगवी व काळेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीच्या घटना वारंवार घडत होत्या. सदर गुन्हे उघडकीस आणून आरोपींना पकडण्याच्या सूचना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी गुन्हे शाखा युनिट 3च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे व त्यांच्या सहकाऱ्यांना दिल्या होत्या. मिळालेल्या आदेशानुसार पथक हे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना पथकातील पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी यांना चाकण येथे एका पांढऱ्या रंगाच्या टाटा टेम्पोमध्ये एक विना नंबरची दुचाकी गाडी व समोर कॅबिनमध्ये तीन इसम संशयितरित्या बसलेले आहेत, अशी माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता वरील तीनही इसमांनी तेथून पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करून मोठ्या शिताफीनं तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याजवळील बॅगची तपासणी केली असता त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम, घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येत असलेले साहित्य, टेम्पोमध्ये विना नंबरची दुचाकी असे मिळून आले. दरम्यान पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने व रकमेबाबत चौकशी केली असता आरोपींनी मेरठ, उत्तर प्रदेश येथून एका चारचाकी वाहनामध्ये दुचाकी घेऊन पिंपरी चिंचवड शहर येथे येऊन घरफोडी करून परत 100 ते 150 किलोमीटर पोलिसांना समजू नये व थांगपत्ता लागू नये म्हणून दुचाकीवरून जातो व त्यानंतर निर्जन स्थळी दुचाकी ही टेम्पोमध्ये टाकून मेरठ येथे माघारी निघून जातो असे सांगितले. आरोपींकडून घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे व त्यांच्या पथकाने केली आहे.